हाय हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळचं आज मी तुमच्याशी माझं रूटीन शेअर करणार आहे. तर संध्याकाळचा चहा वगैरे झालेला आहे, मुलांचं टी व्ही पाहायचं चाललं आहे, तुम्हाला आवाज येत असेल माझं. तर आज मी ब्रोकोली आणलेली आहे, तर ब्रोकोलीची भाजी करणार आहे आणि का कारला आहे, त्यांना कारलं खूप आवडतं, त्याची भाजी करणार आहे. तर हे कानातले मी रिसेंटली आता घेतलेले छोटे छोटे असे स्मॉल आकारामध्ये, कारण माझ्या कानातले त्याचा होल खूप मोठा आहे, त्यामुळे मोठे मला कानातले घालता येत नाहीत, त्यामुळे असेच नाजूक दोन तीन आणलेले आहेत. आणि ते पाहू शकता हे माझा टॅटू आहे, दोन दिवसापूर्वी काढलेला आहे. तर अजून तरी सूज आहे तशीच आहेत, त्याला दोन टाईम व्हॅसलीन लावायला सांगितलेले, बघू आता ते मस्त आहे. कॅमेरा तुम्हाला उलट फ्रंट कॅमेऱ्यामध्ये, तर बघू आता ह्याच्यावर पण काय गॅलरी घ्यायला बघू. खूप छान आहे, मस्त दिलं. काढताना एवढा त्रास नाही झाला, पण आता थोडंसं त्याला पाणी वगैरे लागले की आगाक होती, तर व्हॅसलीन वगैरे लावायला सांगितलेले. आणि जसं ते वेळ गेली, जसं जास्त दिवस होईल तसं तसं मग त्याचा कलर उठून तसं पाहू शकतो किती छान कलर आहे रेडमध्ये. आणि ते बटरफ्लाय मी काढायला सांगितलं होतं. इथे पाहू शकता मुलांचं चाललेलं आहे खेळणी खेळायचं काम चाललं आहे आणि इकडे त्यांचं कार्टून चाललेलं आहे. आता मला दिवाबत्ती करायची आहे, संध्याकाळचा टाईम झालेला, तर दिवाबत्ती करून घेते मी आणि मग तुमच्याशी बोलते. स्वामी समर्थांचा एक फोटो आहे आणि वरती एक आहे यांचा फोटो.
तर संध्याकाळचा टाईम झालेला आहे, इथे पाहू शकता तिथे मी दिवाबत्ती करत आहे. आमचा देवारा उंच आहे वर ठेवलेला, त्यामुळे इथेच खुर्चीवर चढून मग मला दिवाबत्ती करावी लागते. सान्विका आणि दक्षिण ते त्यांचं पण चाललेलं आहे, मस्ती वगैरे मध्ये मध्ये चालूच आहे, तर त्यांना पाहूनच सगळं करावं लागतं. इथे आता अगरबत्ती वगैरे इथे लावणार आणि एक बाहेर आम्ही लावतो, चौकटीला लावतो. सकाळची तुळशीला लावली जाते आणि संध्याकाळी चौकटीला लावली जाते. त्या अगरबत्ती वगैरे लावून दिला आणि छान वाटतं. आणि मी संध्याकाळची त्यांना शुभम करोती पण लावते, आपल्या मोबाईलवर लावलेली असते आणि त्याचबरोबर दत्तबावनी दररोज असते, पसायदान पण असतं, जेणेकरून दररोज त्यांच्या ते कानावर पडले जातात. आणि आमचे दक्ष पण खूप छान म्हणतो, स्वामी समर्थांचे मंत्र पण खूप छान म्हणतो. तर इथे पाहू शकता जो कापूर आहे, भीमसेनी कापूर आम्ही वापरतो आणि हे कापूर आहे भांडे, त्यामध्ये आपण कापूर जाळतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे भांडे इलेक्ट्रॉनिक आहे, त्यामध्ये आपण कापूर ठेवलं की मशीन चालू होते आणि मस्त सुगंध पडतो.
कारले घेतलेले आहेत, छोटे छोटे कारले आहेत करेला, त्याची करायची. आणि ही ब्रोकोली आमच्या सान्विकाला ब्रोकोली खायची ना सानू, त्यांच्या सान्विकाला आमच्या ब्रोकोली खाणार आहे. सानी छोटी छोटी ब्रोकोली करू आपण, ही नेसून ठेवते आता एक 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 करून, तर काही हाताला लागेल तसं नाही मी करते. पाहू शकता माझी आता दिवाबत्ती लावून झालेली आहे आणि आता हे कारले घेतलेले, कारले बारीक कट करून ठेवलेले आहे. आता आम्हाला ब्रोकोली हे करायची आहे, ब्रोकोलीचे बारीक बारीक पीस करायचे. आता फर्स्ट टाइम बनवते, याच्या आधी एकदा बनवली होती मी, आता ही पुन्हा एकदा ब्रोकोलीची भाजी मस्तपैकी बनवता. आणि कारल्याच्या बीमधले निघलेले पिकलेले पुढे गेलेले जे कारलं असतं ना त्याच्या असतात, ह्याचे बारीक बारीक कट पीसेस करून घेतो. किती छान दिसते ना ग्रीन ग्रीन ब्रोकोली.
बेबी नाही, ब्रोकोली. आता ही भाजी बनवायची आमच्या सान्विकाला, खायचीच आहे सगळी खायची, पण आज नाही खाल्ली ना मग तुझ्या केसांना इकडून एक इकडून एक लावीन.
हा ठीक आहे.
चला तर आता मी ब्रोकोली करायला घेतलेली आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते पाहू शकता. इथे ब्रोकोली कट करून पाण्यात भिजत ठेवलेली चांगली आणि मोठमोठेच आकाराचे कट करायचे, कारण खूप बारीक कण असतात थोडेसमोर. आणि इथे कारली मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलेली आहे. आता ब्रोकोलीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आहे, ते इथे कोथिंबीर आहे, वटाणा आहे, बटाटा, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेले घेतलेले आहेत. पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर इकडे ब्रोकोली आपली मस्त पाण्यातून काढून ठेवलेली, निथळण्यासाठी ठेवलेली. तर अशा पद्धतीने बारीक बारीक पीस करायचे आहे. आता कांदा मला भाजून घ्यायचा आहे वाटणासाठी आणि वाटाणा वगैरे त्यामध्ये टाकायचं आहे. पहिल्यांदा कांदा आहे जे वाटण करतो आम्ही नेहमी कांद्याचं वाटण टाकतो. कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर यांचं वाटण करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हा पॅनमध्ये कांदा छान मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत भाजायचा आहे. चला तिथे पाहू शकता कांदा आपला फ्राय झालेला आहे. त्यामध्येच मी खोबऱ्याचा जो बारीक किस आहे तो टाकलेला आहे. तर हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचे आहे. तोपर्यंत इकडे हे सगळे शिजवून घ्यायचे, कारण आमच्या सानकाला ब्रोकोली खायचे आहे, त्यामुळे म्हणलं मिठात अगोदर सगळं शिजवून घ्यावं थोडंसं. तर जिरं टाकलेलं आहे त्यामध्ये, थोडेसे मोहरी पण टाकलेली आहे आणि मीठ हळद टाकून मग हे ब्रोकोली, वाटाणा, टोमॅटो सगळे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, पाणी वगैरे जास्त टाकायचं नाही आहे, कारण तशीच ती शिजेल. जसं फ्लावरची भाजी आपण करतो तशीच ब्रोकोलीची भाजी लागते, तशीच चवीला थोडीफार. तर इथे वाटणामध्ये मी क धना पावडर टाकलेली आहे आणि इकडे पाहू शकता आपल्याला जे जिरं वगैरे तडतडले आहे तर त्यामध्ये आपल्याला वाटाणे, जे बारीक चिरलेला बटाटा आहे, टोमॅटो आहे, सगळे एकजीव करून टाकायचे आहे आणि हे उकडून द्यायचं आहे. तेलामध्येच बारीक आचेवर उकडून देणार आहे, जेणेकरून मग सान्विका दक्षला का बाहेर काढता येईल, कारण तसं त्याचा पूर्ण हे होतं, पाणी टाकले की मेल्ट होतात पूर्ण. त्यापेक्षा म्हणलं मग तेलात थोडंसं फ्राय करून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं वाटण पण तयार होईल. इकडे तिथे थोडंसं यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं, टोमॅटो टाकलेले आहेत. आणि याच्या आधी मी एकदा केली होती, खूप वर्षापूर्वी केली होती, फर्स्ट टाईम आता ही पुन्हा एकदा करत आहे. तर त्यामध्ये ही सगळे जे ब्रोकोलीचे कट केलेले आहेत ते सगळे आपल्याला यात टाकून घ्यायचे आहे आणि चांगले मस्त एकजीव करून मग पॅनचं झाकण आहे ते लावून मंद आचेवर आपल्याला हे चांगलं उकडून घ्यायचं आहे. तेलामध्येच आपलं शिजवून घेतलं पाहिजे, जेणेकरून त्याची चव राहणार. आणि मग हे ब्रोकोलीचे पीस आहे ते वाटाणे, बटाटे हे सगळे थोडेसे मुलांसाठी काढून ठेवणार आहे आणि त्यानंतर मग मसाल्याची करणार. तिथे पाहू शकता पॅनवर मी झाकण ठेवलेलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत इकडे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपले शिजून झालेलं आहे. थोडंसं लागेल तसं मग यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे सेपरेट. आणि हे मसाले घेतलेले आहेत, आपला घरचा बनवलेला मसाला आणि लाल मिर्च पावडर आहे, कश्मीरी लाल मिर्च पावडर. तर पाहू शकता ह्या बाउलमध्ये आता हे सगळे शिजवलेले ब्रोकोलीचे पीस आहे, सगळे काढून घेणार आहे.
आणि ते पाहू शकता त्याच पॅनमध्ये पुन्हा आपण तेल ठेवलेलं आहे, इकडे मुलांसाठी काढून ठेवलेली आहे. आता आपण ही ब्रोकोलीची भाजी करायला घेणार आहोत. इथे पाहू शकतात तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, जिरं, मोहरी थोडंसं किंचित टाकायचं, कारण ऑलरेडी मी आधी टाकलं होतं, त्यामुळे तेजपत्त्याची पानं टाकायचे. जेवढे काही आपण मसाले यूज करतो तसे थोडे थोडे सगळे त्यामध्ये ॲड करायचे आहे. आणि त्यानंतर जे मिक्सरला आपण वाटण वाटलं होतं, कांदा लसूण खोबऱ्यांचे पेस्ट आहे ती बनवली, ती यामध्ये मिक्स करायची आणि चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचे आहे. आणि त्यानंतर जे काय आपण मसाले कसे तुम्हाला दाखवले ते, जसं की घरचा एक मसाला बनवलेला आहे, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आहे आणि इथं थोडीशी पुन्हा एकदा धना पावडर टाकते, जेणेकरून चांगला मस्त फ्लेवर येतो. हळद टाकलेली त्यामध्ये. आणि मला वेगवेगळ्या रेसिपी करायला आवडतात, वेगवेगळे जरा त्यामध्ये. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने करणार आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. ते इथे पाहू शकता आपल्याला वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मसाले टाकलेले आहेत आणि हा मसाला जास्त तिखट आहे त्यामुळे मी जास्त यूज नाही करत, कारण खूप स्पायसी होतो. त्यानंतर ते पाहू शकता अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि जे काही आपण उकडलेले जे ब्रोकोली आहे सगळ्या भाज्या मिक्स ते यामध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आणखीन पाणी ॲड करायचं जसं तुम्हाला लागेल त्यानुसार, आणि पुन्हा थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आता ही पूर्ण शिजलेलीच आहे. फक्त मसाल्यामध्ये आपल्याला हे फ्राय करून छान त्याची टेस्ट येणार आहे. जे वाटण केलं होतं ते वाटणाचं पाणी आता ह्यामध्ये मी मिक्स करून घेते, जेणेकरून मग आपली ब्रोकोली चांगली आणखीन मिक्स होईल, सगळे मसाले त्याला लागतील आणि छान मस्त ते भाकरीबरोबर किंवा आपण चपातीबरोबर पण खाऊ शकतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली ब्रोकोलीची भाजी तयार झालेली आहे. त्यावर आता मी थोडंसं झाकण ठेवते आणि थोडा वेळ शिजून घेणार आहे, जेणेकरून मस्त ते एकजीव होतील सगळे. चला तर आता आपली भाजी शिजायला ठेवलेली आहे.
चला तर आता मी ना हे फर्स्ट टाईम डीमार्टमधून हे मक्खन आणलेलं आहे. बघू आता हे ट्राय करून मस्त याची ना फ्राय करायचे तुपामध्ये. आणि थोडेसे मुलांचे तर खाऊ आहे, खारी काजू बदाम आम्ही हे केले त्यात पण टाकणार. आणि काय करायचं, चाट मसाला टाकून आमच्या दक्ष बाळाला खाऊ खायचा आहे. खाना ना खाऊ दक्षला आम्ही बघू ट्राय करता, आवडलं तर मग पुन्हा एकदा आणायचं. चला तर आता आम्ही मस्त फ्राय करतो, फर्स्ट टाईम करणार आहे. बघू कसं होतं आहे आणि झाल्यानंतर खाल्ल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच रिप्लाय देऊ की कसं लागतंय. यमी यमी लागतंय. खाल्लं का अजून? हां म्हणतोय <laughs> अजून खायची. सगळे नका, अर्धे करा, मला वाटतं अर्धे करू.
नंतर नंतर
थोडे शॅलो फ्राय करायचे, म्हणजे ते फ्राय झाले पाहिजे ना असे.
कडक झालं पाहिजे.
फास्ट करू.
हा, पास पास.
भाजतात ना ते असे.
हम्म. हम्म.
आम्ही बघितलंय कसे तयार होतात, तर ब्राऊन व्हायला लागले काय,
हम्म.
हां कसे तयार होतात ते. कमळाची पानं कशी असतात, असे पानात आहे आणि ते पानं काढतात, त्या पानांना बिया असतात.
खाली गेलंय. दाबू.
हां हां असे म्हणजे हे असे फुटले पाहिजे.
हा व असे झाले पाहिजे. हा, व्हेरी गुड. हा, बंद करा, चला.
हो,
गरम आहे, गरम आहे,
व्हेरी गुड. दाब.
हे काही काही नाही फुटत हो,
अरे फुटतं, दाब. हा,
थोडे नाही बरे.
गरम आहे.
ते थोडंफार मिक्सरला होतं, ते तेवढं चालून जातं.
हा ना,
चल चल चल, दाब. त्यात दाबायचं हो का, असं फुटतं ते.
खायचं नाही,
हो, फुटलं.
बर.
राहू दे, चल.
पाच नाही.
मिक्सरला दाब, चल.
हा झालं झालं, चला आता हे मिक्सरला आणि थोडं हे करायचं.
झालं.
तर मखण आपले हे सगळे भाजून झालेले आता हे मिक्सरला ग्राइंड करून त्याची पावडर बनवणार आहे. कारण मुले तर सानवी दक्ष जसं खात नाही, त्यामुळे त्यांच्या खाऊमध्ये म्हणजे काजू बदाम ते ड्रायफ्रूटचे मिक्स असतं त्यांची पावडर, त्यामध्ये मी हे वा बारीक वाटून ठेवलेले आहे आणि त्यामध्ये सान्विकाला आवडतं असंच खायला, पण दक्ष बाळ खात नाही. आणि यामध्ये खूप प्रोटीन्स आहेत. आम्ही खूप वेळा डीमार्टला गेले, खूप लोकं त्यांना घेताना पाहिलं, तेव्हा नेमकं कसं आहे नेमकं काय आहे माहीतच नव्हतं. फर्स्ट टाईम आणलं आहे. ते इथे पाहू शकता थोडंसं तूप टाकलेलं आहे, हळद, मीठ आणि कोथिंबीर टाकलेली आहे. सान्विकाला असं फ्राय करून ऑलरेडी आता हे मी भाजून घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे, कारण ते खाली लागले नसते आणि हे असं चिंबट असतं, पण ते जेव्हा गरम आणि भाजलं जातं असते असं दाबलं की त्याचे बारीक भोगा होतो, पिठासारखं होतं. त्यामुळे आता हे सान्विकासाठी फ्राय करून देत आहे. तर नक्कीच असं पण तुम्ही ट्राय करून पाहू शकता. मुलांना स्नॅकमध्ये सकाळचं खायला पण खूप छान आहे आणि खूप प्रोटीनयुक्त आहे, हेल्दी आहे. त्यामुळे मी हे मुलांच्या खाऊमध्ये पण टाकलं आहे. कसं ते तसंच रा उघडं वगैरे राहिले किंवा पॅकिंग नीट नाही झालं तर ते चिंबट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मी थोडंसं त्यांच्यापुरतं फ्राय केलं. त्यामध्ये चाट मसाला थोडासा ॲड केलेला आहे, तिला चाट मसाला आवडतो त्यामुळे. आणि बाकी जे काही शिल्लक आहे त्याची मी पावडर बनवून त्यांच्या खाऊमध्ये टाकलेले आहे. आणि थोडासा पनीर मसाला, जसं आपण चिवडा वगैरे बनवतो तसं केलं तरी चालेल, तर खूप छान लागतं. मी पण खाऊन पाहिलं फर्स्ट टाईम, तर मस्त लागते एकदम. आपण जसं पॉपकॉर्न खातो तसंच लागतं, पण पॉपकॉर्नपेक्षा हे खूप छान आहे, हेल्दी आणि महाग पण आहे, कारण हे हाय प्रोटीनयुक्त आहे, खूप छान आहे. आणि याचे यूट्यूबला मी व्हिडिओ पाहिले होते की कसं असतं नेमकं, तर कमळाचं जे पान असतं तसे हे पाण्यावर ह्याची पानं पसरलेली असतात आणि त्या पानावर बिया असतात मे बी काळ्या काळ्या, आणि ते मग एका भट्टीमध्ये भाजले जाऊन मग त्याचे वरचे टरकले निघतात आणि मग अशा पद्धतीने तयार होतं.
दाखव खाऊन
खाऊन दाखव, सांग. का कर, घे ना, खा.
कसं लागतंय बघू.
वाव म्हणायचं, वाव.
नीट ह्या साईडने खा, त्या साईडने नको.
असं कर, असं.
<laughs>
मी पण खाऊन बघतो.
बाबा,
मी पण खाऊन बघतो.
दुसरं घ्या की सानू बाबा त्यातलं, काय असं करता?
चला तर आता आम्ही जेवण घेत आहोत. आजच्या पुरता हे व्हिडिओ इथे स्टॉप करते. आजचा व्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.